बीड म्हणजे जाळ अन धूर संकटच. इथल्या राजकारणाला आणि जातीच्या संघर्षालाही तितकीच धार. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धग लोकसभेला सर्वात जास्त ही बीड जिल्ह्याला बसली. त्यामुळं जिल्ह्यातील प्रमुख 6 जागांवर मतदानानंतर आता एक्झिट पोलनुसार विजयाचा गुलाल कोण लावतंय? परळी पासून ते आष्टीपर्यंत एकूण 6 विधानसभा मतदारसंघातील एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार नेमकी स्थिती काय आहे ते सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे बीड विधानसभेचा. संदीप भैया विरुद्ध योगेश भैया असा क्षीरसागर कुटुंबातील दोन भावांच्यात यंदा आमदारकीसाठी बरीच राजकीय विस्तव पाहायला मिळाला. संदीप क्षीरसागर शरद पवार गटाकडून तर योगेश क्षीरसागर अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. दोन राष्ट्रवादीत अगदी उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत कमालीची चुरस पाहायला मिळाली. जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देणं, सुरुवातीला घड्याळानं तापवलेली प्रचार यंत्रणा यामुळे संदीप भैयांची विकेट पडणार असा अंदाज बांधला जात होता. मात्र नंतर तुतारीचा जोरदार प्रचार सुरू झाला. दोन्ही उमेदवार ओबीसी असल्यामुळं ओबीसी मतदार विभागला गेला. मनोज जरांगे फॅक्टर हा शरद पवारांच्या पाठीशी राहिल्यानं एक गट्टा मतदान संदीप क्षीरसागर यांच्या पाठीशी राहिलं. ज्योती मेटे आणि काही अपक्ष मराठा उमेदवार असले तरी मराठ्यांची इम्पॅक्टफुल अशी ताकद फक्त संदीप क्षीरसागर यांच्याच पाठीशी असल्याचं मतदानानंतर पाहायला मिळालं. मुस्लिम मतदारही महायुतीच्या विरोधात गेल्यामुळं एक्झिट पोलनुसार बीडमध्ये लढत घासून होईल, पण संदीप क्षीरसागरच निसटत्या लीडनं आमदार होतील असा राजकीय अंदाज व्यक्त केला जातोय. दुसरा मतदारसंघ येतो तो अर्थातच डीएम फॅक्टरसाठी ओळखला जाणाऱ्या परळीचा. शरद पवारांनी परळीत राजेसाहेब देशमुख सारखा मराठा चेहरा तुतारीकडून निवडणुकीच्या रिंगणात दिला आणि मराठा विरुद्ध वंजारी, मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाला परळीत आणखीनच धार आणली. खरं तर देशमुख यांच्यासाठी मुंडेंच्या बालेकिल्ल्यात आमदार होण्याची ही तशी सुवर्ण संधी चालून आली होती, कारण मनोज जरांगे फॅक्टर, शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती आणि लोकसभेचा निकाल यामुळे देशमुख आमदारकीचं मैदान अगदी जोरात निकालात काढतायत असा अंदाज होता. मात्र आता एक्झिट पोलनुसार देशमुख प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात काहीशी कमी पडल्यामुळं परळीची जागा अगदी काठावर त्यांच्याकडे झुकलेली दिसते. एक्झिट पोलनुसार परळीची जागा तुतारीकडे गेली असली तरी मुकाबला अद्याप तरी बरोबरीचाच आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे माजलगावचा. माजलगावमध्ये यंदा तिरंगी लढत झाली. अजित पवार गटाकडून प्रकाश सोळंके, शरद पवार गटाकडून मोहन जगताप तर अपक्ष रमेश आडसकर यांच्यात अत्यंत अटीतटीचा सामना झाला. आता अटीतटीचा सामना यासाठी कारण हे तिन्ही प्रमुख चेहरे मराठा, त्यामुळं मराठा मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणावर झालं. यासोबतच अपक्ष उमेदवार बाबरी मुंडे यांनीही ओबीसी मतांचं बरंच ध्रुवीकरण केलं. मात्र मतदानानंतरच्या एक्झिट पोलनुसार यंदा माजलगावात अपक्ष उमेदवार रमेश आडसकर यांना आमदारकीचा गुलाल लागतोय असा अंदाज व्यक्त केला जातोय. अर्थात मैदानात असणाऱ्या दोन्ही राष्ट्रवादींसाठी माजलगावात मोठा लॉस म्हणावा लागेल. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे गेवराईचा.
इथं पारंपरिक पंडित विरुद्ध पवार अशी लढत न होता पंडित विरुद्ध पंडित असा कडवा सामना झाला. अजित पवार गटाकडून विजयसिंग पंडित तर ठाकरे गटाकडून बदामराव पंडित अशी लढत झाली. मात्र भाजपने तिकीट कापलेले लक्ष्मण पवार यांनी बंडखोरी केल्यामुळं एक मोठी वोट बँक त्यांनी आपल्याकडे खेचून नेले. मराठा ओबीसी मतांचं ध्रुवीकरण होऊ न शकल्यामुळं इथला निकाल ट्रिकी जाणार. पण बहुतांश सर्वेमध्ये बदामराव पंडित विजयाचं लीड तोडतील असा अंदाज जवळपास सर्वच एक्झिट पोलनं व्यक्त केलाय. आता बोलूयात kaij vidhan sabha मतदारसंघाबाबत. केजमध्ये भाजपच्या नमिता मुंदडा विरुद्ध शरद पवार गटाकडून पृथ्वीराज साठे यांच्यात मुख्य लढत झाली. मुंदडा घराण्याचा हा तसा पारंपरिक मतदारसंघ. अगदी डोळे झाकून मुंदडा कुटुंबावर आजपर्यंत केज मतदारसंघ विश्वास टाकत आला. मात्र बदलत्या राजकीय समीकरणानुसार पृथ्वीराज साठे यांनी शरद पवार गटाकडून त्यांना चांगलं जाम केलं होतं. स्वतः खासदार बजरंग सोनवणे हे केज मधूनच येत असल्यानं त्यांनी पृथ्वीराज साठे यांच्या विरोधात मोठी प्रचार यंत्रणा लावली होती. त्यामुळं केजची जागाही पृथ्वीराज साठे जिंकतायत असा अंदाज एक्झिट पोलनुसार समोर आलाय. आता शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे आष्टीचा. संपूर्ण बीडमध्ये आष्टीच्या राजकारणात जाळंधूर संकटच निघालेला दिसला, कारण इथं तब्बल 4 मातब्बर नेते एकमेकांच्या विरोधात आमदारकीसाठी झुंजले. चौरंगी लढत झाली. त्यामध्ये भाजपचे सुरेश धस, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मेहबूब शेख, अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे आणि अपक्ष भीमराव धोंडे असे चौघे बडे खिलाडी निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यातले तिन्ही प्रस्थापित चेहरे हे मराठे, त्यामुळं सोशल इंजिनिअरिंगला इथं फारसा स्कोप नव्हता. सध्या तरी आष्टीत भाजपचे सुरेश धस हे एक्झिट पोलनुसार आमदार होताना दिसत आहेत. थोडक्यात बीड जिल्ह्यात संदीप क्षीरसागर, राजेसाहेब देशमुख, रमेश आडसकर, बदामराव पंडित, पृथ्वीराज साठे आणि सुरेश धस हे एक्झिट पोलनुसार आमदार होत आहेत. बाकी या सगळ्या आकड्यांच्या खेळावर तुम्हाला काय वाटतं? बीडचा निकाल उद्याही असाच राहील का, की यात काही मेजर बदल तुम्हाला वाटतायत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.